नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील 90,50,000 शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या आणि पाचव्या हप्त्यासाठी प्रतीक्षेमध्ये आहेत, कारण की PM किसान योजनेचा 17वा हप्ता काही दिवसापूर्वी केंद्र सरकारच्या माध्यमातून जमा करण्यात आलेला आहे, परंतु नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता अद्यापर्यंत राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. याची तारीख जाहीर झालेली आहे. मित्रांनो, मी तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याची तारीख या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता कोणते शेतकरी पात्र होणार ही सुद्धा माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. याचबरोबर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेची पात्र शेतकरी यादी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. याचबरोबर मित्रांनो, जवळपास नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांना भेटण्याकरिता शेतकऱ्यांना नवीन 3 कामे शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहेत. ती 3 कामे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ आमचे तुम्हाला पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 90,50,000 शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता 90,50,000 शेतकरी पात्र करण्यात आले आहेत, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून पावसाळी अधिवेशनामध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यातील 90,50,000 शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता 90,50,000 शेतकरी पात्र असून या शेतकऱ्यांना 1,800 कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी चौथ्या हप्त्याकरिता वापरला जाणार आहे. त्यामुळे 1,800 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या मध्यवर्ती अकाउंटमध्ये 1,800 कोटी रुपये निधी जमा करण्यात आलेला असून हा लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करणार असल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, जवळपास चौथ्या हप्त्याबरोबरच पाचवा सुद्धा हप्ता येऊ शकतो, याचं कारण मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. कारण की मित्रांनो, आता जे काय आता नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी जे काही शेतकरी प्रतीक्षित आहेत या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यातील 90,50,000 शेतकरी पात्र आहेत, परंतु बहुतांश शेतकरी मागील नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्यामध्ये अपात्र झालेले आहेत. त्यांना दुसरा व तिसरा हप्ता एकूण 4,000 रुपये ते आलेले नाहीत. कारण की आता तुम्ही जर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जर भेटायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये 3 पर्याय याच्यामध्ये शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि eKYC. तुम्ही जर अद्यापर्यंत जर eKYC जर केलेली नसेल तर लवकरात लवकर PM किसान योजनेच्या जे काही पोर्टल आहे त्याच्यावर तुम्ही eKYC करू शकता. कारण की मित्रांनो, PM किसान योजनेचेच लाभार्थी नमो शेतकरी योजनेकरिता घेतलेले आहेत. त्यामुळे तुम्ही जर PM किसानची जर eKYC केलेली असेल तर तुम्ही नमो शेतकरी योजनेची तुम्हाला eKYC करण्याची गरज नाही. परंतु तुमचं जर PM किसानच्या eKYC जर नो जर त्या ठिकाणी दाखवत असेल, एलिजिबिलिटी स्टेटसमध्ये नो जर तुमचं जर दाखवत असेल तर तुम्हाला PM किसानची eKYC करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. परंतु यस जर दाखवत असेल तर तुम्हाला कोणतंही काम त्या ठिकाणी करायची गरज नाही. याचबरोबर आधार सीडिंग म्हणजे आधारला बँक खातं लिंक असेल तर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता येणार आहे. परंतु तुमच्या जर आधारला बँक खातं लिंक कोणतंही नसेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता येणार नाही. याचबरोबर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा आणि अवघड प्रॉब्लेम म्हणजे लँड सीडिंग, म्हणजेच लँड रेकॉर्डमध्ये जमीन नाव असून सुद्धा तुमच्या लँड रेकॉर्डमध्ये ते नो दाखवत आहेत. अद्यापर्यंत तुम्ही जर असा जर प्रॉब्लेम तुम्ही फेस करत असाल तर लवकरात लवकर लँड रेकॉर्ड तुमचं यस करून घ्या आणि ते यस करण्याकरिता तुमचे तहसील कार्यालय, याचबरोबर तुमचे तलाठी कार्यालय किंवा तुमचे कृषी विभाग, कृषी अधिकारी यांना भेट देऊन तुमचे सातबारा होल्डिंग, तुमच्या PM किसानचं स्टेटस हे संपूर्ण घेऊन तुम्ही त्यांना भेट देऊन तुमचा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम जिथं नो आहे तिथं तुम्ही यस करू शकता. आणि हे सर्व तुम्हाला दुरुस्त करायचं आहे PM नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याच्या तारखेच्या अगोदर. आता मित्रांनो, आता जवळपास राज्यातील जवळपास 1 कोटी शेतकरी नमो शेतकरी योजनेकरिता पात्र झालेले होते, परंतु काही शिक्षक होते, काही कर्मचारी होते, त्यामुळे ते अपात्र झालेले आहेत आणि काही लँड सीडिंगच्या प्रॉब्लेममुळे अपात्र झालेले आहेत. परंतु खरे शेतकरी जे आहेत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता खरे शेतकरी 90,50,000 शेतकरी पात्र झाले आहेत. मित्रांनो, याच्या अगोदर नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या, तिसऱ्या आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याकरिता 86 लाख शेतकरी पात्र झाले होते आणि अजून 4 ते 5 लाख शेतकरी नमो शेतकरी योजनेकरिता पात्र झालेले आहेत आणि ही राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. एकूण मित्रांनो, चौथ्या हप्त्याकरिता 1800 कोटी रुपये राज्य शासनाच्या माध्यमातून पावसाळी अधिवेशनामध्ये निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि हा निधी नमो शेतकरी योजनेच्या मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा करण्यात आलेला आहे. आता मित्रांनो, आता विचार करणार आहोत की नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याबरोबर पाचवा हप्ता येणार का? मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता हा एकत्र आलेला होता आणि याचं कारण होतं लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागल्यामुळे लागल पुढे, त्याच्यामुळे दुसऱ्या हप्त्याबरोबर तिसरा हप्ता दिला. कारण की तिसरा हप्ता लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये कोणत्या जरी निवडणुकीची आचारसंहिता जर चालू असेल तर देता येत नसतो, त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून दुसऱ्या हप्त्याबरोबरच तिसरा हप्ता दिलेला होता आणि आता सुद्धा तीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण की आता विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता अवघ्या 1.5 महिन्यावर येऊन ठेपलेली आहे, त्यामुळे आता राज्य सरकार चौथ्या हप्त्याबरोबर पाचवा हप्ता देऊ शकतो. कारण की पाचवा हप्ता जर नाही दिला तर विधानसभेची निवडणूक होईल, त्यानंतर निकाल लागेल, त्याच्यानंतर पुन्हा सरकार स्थापन केव्हा होईल, शेतकऱ्यांना पैसे केव्हा भेटतील, याच कारणामुळे शेतकऱ्यांना पाचवा हप्ताकरिता विलंब लागू शकतो. त्यामुळे चौथ्या हप्त्याबरोबर जर पाचवा हप्ता दिला तर शेतकऱ्यांना एकत्र 4000 रुपये येऊ शकतात. अशा पद्धतीचं मित्रांनो एक नवीन अपडेट आहे. मित्रांनो, आता चौथ्या हप्त्याकरिता तुम्ही पात्र आहेत किंवा नाही आहेत हे जर तुम्हाला बघायचं असेल तर तुमचा लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि eKYC या तीन तुम्ही गोष्टी बघू शकता. तिन्ही ठिकाणी जर यसची अशी टीक असेल तर तुम्ही पात्र आहात किंवा तिन्हीपैकी एक जरी नो असेल तर तुम्ही अपात्र आहात. ते तुम्हाला प्रॉब्लेम तुमचा दुरुस्त केल्याशिवाय तुम्हाला पैसे येणार नाहीत. जेव्हा दुरुस्त करसाल, जेवढे तुमचे मागलचे हप्ते पेंडिंग आहेत ते सर्व पैसे तुम्हाला एकत्र येतील. ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा पहिला, दुसरा, तिसरा हप्ता भेटलेला नसेल, परंतु आता जर तुमचे तिन्ही प्रॉब्लेम येस असतील तर असे तुम्हाला 4 हप्त्याचे एकूण 8000 रुपये हे चौथ्या हप्त्याबरोबर पहिला, दुसरा, तिसरा असे सर्व हप्ते तुम्हाला येतील. मित्रांनो, अजूनही तुम्हाला जर हे जर कळत नसेल, अजून तुम्हाला पात्र आहेत का नाही हे जर बघायचं असेल तर लवकरात लवकर pmkisan.government.in हे सर्च करा, तिथं क्लिक करा. त्यानंतर तुमच्या गावाची लिस्ट बघू शकता. नमो शेतकरी योजनेची पात्र यादी तुम्ही पाहू शकता. त्यासाठी तुम्हाला pmkisan.government.in या साईटला भेट द्यायची आहे. तिथं तुमचा जिल्हा, सर्वप्रथम आपलं राज्य महाराष्ट्र, आपला जिल्हा, तुमचा जे काही जिल्हा आहे ते सिलेक्ट करायचा आहे. नंतर आपला तालुका, नंतर तुमचं गाव सिलेक्ट करा आणि हे सर्व केल्याच्या नंतर तुमचं संपूर्ण गावाची यादी येईल. त्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्ही नमो शेतकरी योजनेचा चौथ्या हप्त्याकरिता पात्र आहात, इलिजिबल आहात हे तुम्ही समजू शकता. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात एक छोटंसं अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मित्रांनो, चौथ्या हप्त्याकरिता 1800 कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी मध्यवर्ती बँकेमध्ये जमा करण्यात आलेला आहे, जे की नमो शेतकरी योजनेचा अकाउंट आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात छोटंसं अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.